शेतकरी मित्रांनो, आज गुजरातमध्ये कापसाच्या भावात सुधारणा पाहायला मिळाली. गुजरातमधील राजपिपला इथं आज कमीत कमी 6811, जास्तीत जास्त 7851 आणि सर्वसाधारण 7421 रुपयांचा भाव कापसाला मिळाला. बाजार समिती बोडेलिओ इथं आज कमीत कमी 7000, जास्तीत जास्त 7471 आणि सर्वसाधारण दर 7250 रुपयांचा कापसाला मिळाला. त्यानंतर बाजार समिती धंदुका इथं कमीत कमी 6900, जास्तीत जास्त 7425 आणि सर्वसाधारण 7165 रुपयांचा भाव कापसाला मिळाला. विसावदर इथं कमीत कमी 6325, जास्तीत जास्त 7305, सर्वसाधारण 6815 रुपयांचा भाव आज कापसाला मिळाला.